जसं आपण बघतो की कॉमन प्रॉब्लेम्स आहेत, जे पिंपल्स येणं असेल, पिगमेंटेशन असेल, केस गळती किंवा केस सफेद होणं. तर ह्या गोष्टी कशामुळे होतात आणि यावरती काय उपाय आहेत?
सो कसं आहे की तुमचं जे पिंपल्स असतात, सो पिंपल्सचे भरपूर कारणं असतात. सगळ्यात मेजर कारण असतं हॉर्मोनल इम्बॅलन्स. त्याच्यामुळे आपण जे पिंपल्स बघतो ते आपण जास्तीत जास्त बघतो वयाच्या 15 वर्षापासून जे सुरू होतं आणि मग ते पुढेपर्यंत चालू राहतं. शक्यतो 15 ते 25 वर्ष हे आयडियल एज असतं. पण थोडं कसं होतं की फिमेल्समध्ये वगैरे हे एज प्रोलॉंग होतो, कारण त्यांच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेस अजून होत राहतात. सो त्या थोड्याशा गोष्टी असतात जे प्रायमरीली तुमचं हॉर्मोनल चेंजेस ते तुम्हाला बघावं लागतं. ते मेन कन्सर्न असतं तुमच्या पिंपल्ससाठी. आणि त्याच्यानंतर तुमचं दुसरं म्हणजे तुम्ही स्वतःच्या स्किनची कशी काळजी घेताय हे सुद्धा त्याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही किती तुमच्या स्किनचं प्रॉपर, कारण आता कसं आहे, आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा खूप पोल्युशन असतं, सगळं असतं. सो तुम्ही किती तुमच्या स्किनचं काळजी घेताय, किती वेळा चेहरा तुम्ही धुताय, कशाने तुम्ही चेहरा धुताय, हे सगळ्या गोष्टी त्याच्या मागे अवलंबून असतात.
केस सफेद होणं असेल किंवा केस गळती असेल, हे कशामुळे होतं?
केस सफेद होणं म्हणजे तुमच्या हेअर फॉलिकलमध्ये जे एक मेलॅनिन नावाचं पिगमेंट असतं, ज्याच्याने केसांना कलर मिळतो, ते प्रोड्यूस करत नाही आणि त्याच्यामुळे ते ॲबसेंट असल्यामुळे त्याचं ते प्रोडक्शनच होत नाही, म्हणून तुम्हाला त्या केसाला कलर येत नाही आणि म्हणून ते तुमचे केस जे आहेत ते ग्रे व्हायला सुरुवात होते. आता जेव्हा आपण लहान मुलांमध्ये बघतो, कारण आता माझ्याकडे हल्ली भरपूर असे केसेस येतात की 12-13 वर्षाच्या मुलांमध्ये सुद्धा केस पांढरं होणं सुरू झालेलं आहे. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यात मेजर गोष्ट म्हणजे त्यांचा आहार. जो आता आपण बघतो की जंक फूडमुळे हा आहार खूपच त्यांचा थोडासा आहे ना हलला गेला आहे किंवा तर बरोबरच नाही आहे. सो त्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचं केस लवकर पांढरं होणं हे मेन तुमच्या आहारावर अवलंबून असतं. दुसरी गोष्ट जी असते की हेरिडिटरी असते. जर तुमची फॅमिली हिस्ट्री तशी असेल तर तसं होण्याची शक्यता असू शकते. आणि केस जे तुम्ही म्हणताय की लवकर केस गळतात, कारण माझ्याकडे आता कितीतरी अशा केसेस आहेत की वयाच्या 25व्या वर्षी प्रॉपर ॲलोपेशियाचा पॅच आलेले माझ्याकडे मुलं आहेत. सो आणि त्यांची तेव्हा लग्नही झालेली नसतात. सो थोडंसं त्यांचा कॉन्फिडन्स एकदमच कमी होतो, कारण लग्नाचं वय झालेलं असतं, लग्न जमत नसतं. मग या वेळेला काय असतं की त्यांना सगळ्यात पहिले त्यांचं आहे ना लाईफस्टाईल काय आहे ते बघावं लागतं. कारण जेव्हा आपण हे सगळ्या गोष्टी बघतो त्याच्यामध्ये तुमचं लाईफस्टाईलचे मॉडिफिकेशन हे खूपच महत्त्वाचं आहे. ऑफकोर्स आपली मेडिकेशन आणि औषधं तर आपण चालू करतोच, पण त्या सगळ्याच बरोबर तुमचं Lifestyle मॉडिफिकेशन. Lifestyle मॉडिफिकेशन म्हणजे काय की तुम्ही पौष्टिक आहार घेत असाल, पण तो तुम्ही आहार संध्याकाळी 8 वाजता जेवताय का रात्री 12 वाजता जेवताय, हा पण एक फरक आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आजकाल आपण बघतो भरपूर म्हणजे यंगस्टर्समध्ये जास्त करून जे कॉर्पोरेट्समध्ये असतात किंवा ITमध्ये असतात, त्यांना स्मोकिंग करायची किंवा ड्रिंक्स करायची, त्यांचे कारण कॉर्पोरेट लेव्हलला पार्टीज ह्या कंटिन्युअस चालू असतात. तर स्मोकिंग आणि ड्रिंकिंग हे सुद्धा तुमचं केस गळतीला कारणीभूत असतं.
स्ट्रेस फॅक्टर जे सगळ्यात मेजर कारण आहे, कारण त्याच्याने तुमचे हॉर्मोन्स चेंज होतात, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतं तुमचं आणि मग अशा केसेसमध्ये अँड्रोजेनिक ॲलोपेशिया आपल्याला दिसतो. लास्ट ऑफकोर्स हेरिडिटरी, जे कॉमन असतं की हेरिडिटरी आपण प्रत्येकामध्ये आपण फॅमिली हिस्ट्री घेतोच तेव्हा आपल्याला कळतंच. पण वयाच्या 25व्या वर्षी टक्कल पडणं आणि वयाच्या 50व्या वर्षी टक्कल पडणं यामध्ये खूप फरक आहे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं Lifestyle मॉडिफिकेशन पण करतो. म्हणून आपण जेव्हा इथे ट्रीटमेंट करतो तेव्हा नुसती आपण केसाची रिग्रोथ करण्यासाठी ट्रीटमेंट नाही, तर आपण होलिस्टिक ट्रीटमेंट करतो. रिग्रोथ तर देतोच, पण त्याचबरोबर Lifestyle मॉडिफिकेशन, त्यांचं तेवढं काउन्सिलिंग करणं गरजेचं असतं. आता प्रत्येकाला समजा एखादा आयटीवाला कोणी मुलगा असेल, त्याला आता समजा त्याची शिफ्टच उशिराची असेल, तर तो त्याच्या हातात काहीच नाहीये. मग अशा केसमध्ये त्याच्या हिशोबाने कसं त्याला चेंजेस करायला सांगायचे, सो हे सगळे मॉडिफिकेशन सुद्धा केले जातात आणि म्हणून आम्ही हे होलिस्टिक ट्रीटमेंट घेऊन आम्ही प्रॉपर रिझल्ट देतो. अजूनपर्यंत अशी माझी एकही केस झाली नाहीये की रिझल्ट आला नाहीये पेशंटला. त्यामुळे मी आज प्राऊडली सांगू शकते की जो कोणी पेशंट माझ्याकडे येतात, आजपर्यंत ते कधीच कुठे दुसरीकडे कधी गेले नाहीयेत आणि ते मी जरी कुठे दुसरीकडे माझं क्लिनिक असेल तर ते मला शोधत येतात ते.
अरे वाह! वाह! खूप छान.